तर नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे गिम्हवण्यामध्ये. तर गिम्हवण्याची जत्रा बघण्यासाठी तर बघूया गिम्हवण्याच्या जत्रेमध्ये नक्की काय काय बघायला आपल्याला मिळतं. तर ते जाऊया जत्रेमध्ये. तर मंडळी आपण इथे बघतोय आता बाहेरून कपड्यांचे वगैरे चप्पलचे सर्व सेल लागले. तर इथे बरेच दुकानं आहेत सुरुवातीला. तर आपण दोन्ही साईडला म्हटलं तरी घेण्यासाठी भरपूर काही आहे. तर भरपूर अशी दुकानं आहेत. त्याचबरोबरच लेडीजसाठी स्पेशल काही पर्स आहेत, तर त्यासाठी सुद्धा दुकानं आहेत. तर आपण गेटच्या आतमध्ये जातोय. तर इकडे उजवीकडे आपण बघितलं तर मंदिर आहे. त्या मंदिराची ते बघायला जाऊच आपण. सुरुवातीला बघतोय तर इथे खाण्यासाठी बघतोय आपण बरेच काही ना काहीतरी आहेत. तर म्हणजे इथे बरेच असे स्टॉल लागलेत, तर ते खाण्यासाठी सुद्धा आहेत. तर खेळण्यांचे वगैरे आपण बघतोय. तर स्टॉलचे प्रकार असे बरेच आहेत. तर आपण होतो Dapoli मध्ये आणि त्यावेळी एक मित्र आपला आला, तर तो म्हटला की गिम्हवण्यामध्ये जत्रा लागले, तर ते ज जत्रा बघण्यासाठी आपण आलो आहे आता गिम्हवण्यामध्ये.
आपण
तर या साईडला सर्व आईस्क्रीमचे स्टॉल, आईस्क्रीमच्या गाड्या लागल्या आहेत.
पुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे, सन्मान करायचा आहे.
तर यासाठी आपण प्रसाद म्हणून आपण जेवढं घेतो तेवढं सर्व लागलं आहे.
खेडेकर साहेबांचं सुद्धा सुद्धा या गावामध्ये मोलाचं सहकार्य आहे, राहणार आहे अशी अपेक्षा ठेवतो आणि धन्यवाद.
तर म्हणजे आपण बघतोय मंदिराच्या समोरच इथे काठी लागले. तर काही ठिकाणी तर आपण म्हटलं तर खेड संगमेश्वर अशा ठिकाणी पण आपल्याला अशी थोडी मोठी काठी बघायला भेटते.
मी थोड्याच वेळात आपण निशाण उतरवण्याचं आपण आता कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
तर आपल्या ठिकाणी जसं पालखी सोहळा असतो, पालखी असते, तसंच काही गावांमध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळतं.
मी वाजंत्र्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठ या ठिकाणी आपण वाजंत्र्यांनी उपस्थित व्हायचं आहे. पुढील लगेचच आपण पुढचा समाप्तीचा निशाण उतरवण्याचा आपण कार्यक्रम सुरुवात होणार आहे.
तर आपण जाऊया आता मंदिराच्या इथे.
वाजंत्र्यांनी इथे उपस्थित राहायचं आहे. तिन्ही गावचे वाजंत्री.
अशी आपल्या सर्वांना विनंती आहे. भूषणजी बेंदुलकर साहेब, आपण वाजवण्यासाठी, वाद्य वाजवण्यासाठी आपल्याला विनंती करतो की आपण इथं उपस्थित राहायचं.
तर मंडळी बघतोय आता किती गर्दी आहे. तर आपण दुपारी आलो होतो तेव्हा सुद्धा गर्दी होती. तर आपण मंदिरामध्ये जाऊन येऊया व देवदर्शन घेऊन येऊया.
त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे आपल्याला माहित आहे की ह्या गिम्हवणे गावातील
तर मंडळी बघतोय भैरी भवानीचं मंदिर आहे तर गिम्हवण्यामध्ये.
डॉक्टर सुधीरजी गिम्हवणेकर साहेब
तर मंडळी बघतोय या साईडला दर्शन घेऊन प्रसाद सुद्धा घेत आहेत. तर ही मध्ये लाईन लागली दर्शनासाठी. तर मंडळी आपण आता इथे बघतोय की इथे आपण दर्शनासाठी लाईन लावली. म्हणजे आपण आता बघतोय की काठीचा खेळ काढतायत.
म्हणजे आपण मूर्ती आपण बाहेर आलो. तर मंडळी आता या काठीला सर्वांकडून रशा बांधलेल्या आहेत. तर ही काठी जड आहे, त्यामुळे सर्वीकडे रशी घेऊन आता ओढतील. तर हळूहळू या तिन्ही पण काठ्या काढतील. तर त्यामधील एक जालगावची काठी आहे, काही मला वाटतं कर्दे साईडच्या असतील. येऊ दे दादा, एक मिनिट हा. तर म्हणजे आता ही काठी इथे काढलेली आहे. तर म्हणजे आपण बघतोय, आपण बाहेर जाऊन आलो. बाहेर आता मंदिराच्या तर काठी आता उतरवत आहेत. तर एक काठी काय उतरवली ती आपण आता बघितली आपल्या व्हिडिओच्या माध्यमात. तर आपण दर्शनासाठी जाऊया. तर म्हणजे बघतोय आपण आता मंदिरामध्ये किती चांगली सजावट केलेली आहे. ती गोल्डन कलरची लाईट, त्याचबरोबर हे फुलांचा बघतोय आपण किती सुंदरपणे सजवलेलं आहे. तर आपण आलोय देवीच्या दर्शनासाठी.
तर म्हणजे आपण दर्शन घेऊन इथे आलो. तर इथे श्री बाणेश्वरांची मूर्ती, तर नंदींची वगैरे आपण बघतोय. तर या ठिकाणी आता इथून आपण बाहेर जाऊ परत.
आपण सर्व गावातील ग्रामस्थांनी
तर मंडळी ही दुसरी पण काठी आता उतरते, दुसरी काठी उतरवत आता नेली.
नवीन जाता थोडं थांबवतोय याची आपण नोंद घ्या. धन्यवाद.
तर मग मंडळी आपण मंदिरात जाऊन दर्शन पण घेऊन आलो भैरी भवानीचं. तर आता बाहेर बघूया, बाहेर अजून कोणते स्टॉल आहेत, तर खेळण्यांचे आहेत, त्याचबरोबर खाण्यासाठी काय काय आहे ते पण बघून घेऊया त्या स्टॉलमध्ये. तर मंडळी बघतोय आता तशी माहोल कमी झाला आहे, गर्दी कमी झाली. तर इथे खाण्यासाठी आता बघतोय आपण बरंच काही ना काहीतरी आहे. तर आपण दुपारी येऊन गेलो. का का तुमचं नाव कसं?
हा
कुठून आलात? जालगाव.
सर्व
म्हणजे आपल्या जालगावचेच आहेत, आपल्या Dapoli त मधलेच आहेत दादा पण.
ट्रस्टी विश्वस्त आणि सर्व वाड्यातील अध्यक्ष यांनी
तर म्हणजे आपण दुपारी सुद्धा जाऊ इथे बघून गेलो. तर हे प्रसाद पण आपण दुपारी घेऊन गेलो.
आपल्या देवस्थानाच्या जी साईडला रूम आहे त्या रूममध्ये आपण उपस्थित राहायचं. सर्व वाडीतील अध्यक्ष आणि ट्रस्टी विश्वस्त थोडक्यात आपण त्यांच्या एक दोन मिनिटासाठी आपण उपस्थित राहायचं.
तर इथे बघतोय चिप्स आहेत, फरसाणसुद्धा आहे.
त्याचप्रमाणे काही ठराविक मान्यवर किंवा ठराविक
तर या आपण या दुकानामधून मगाशी घेऊन गेलो, तर मिक्स घेऊन गेलो, जे अर्धा किलो एकशे वीसला आपल्याला मिळाली.
मंडळीने आपण या याच्यामध्ये उपस्थित राहायचं.
तर म्हणजे आपण बघतोय काका आता इथे प्रसाद भरतायत. तर आपण दुपारी जे घेऊन गेलो. तर म्हणजे आतमध्ये आपण बघून झालो, त्यानंतर आता बाहेर जातोय. तर आता माहोल कमी झाला, गर्दी कमी झाली. तर बाहेरच्या दुकानमध्ये आपण बघतोय तर काय काय आहे.
सर्व वाडीतील अध्यक्ष आणि विश्वस्त आपण लगेच
तर बाहेर पण बघतोय खेळणी भरपूर लागली आहेत. हां दादा, आप आपण कुठले?
अ, मी Dapoli चा आहे आणि मी जन्माला येण्यापास येण्याच्या अगोदरपासून म्हणजे माझे आई वडील
Dapoli चा. हां
त्या रूममध्ये उपस्थित व्हायचं.
पारंपरिक पद्धतीने आमचा हा व्यवसाय सुरू आहे. आज मी पंचायत समितीमध्ये नोकरीला आहे, परंतु आम्हाला हे आमच्या आईवडिलांकडून मिळालेले एक स्किल आहे, जेणेकरून आपल्या कोकणी मुलं असतील किंवा मराठी मुलं आहेत त्यांनी रस्त्यामध्ये उभं राहून मातीचं सोनं करून विकता आलं पाहिजे, यासाठी मी इथं कष्ट करत आहे.
हां हां हां
आणि तुमच्यासारख्या युट्यूब चॅनल जे चालवत आहेत त्यांचे मी आभार मानेन की या माध्यमातून आपण आपल्या कोकण संस्कृती असेल महाराष्ट्र संस्कृती जपत आहात.
हो.
धन्यवाद.
तर मंडळी दादासुद्धा आपल्या इथलाच आहे, तर बरं वाटलं. आणि आपल्याकडे काही ना काहीतरी करण्यासारखं भरपूर काही असतं. तर आपण म्हटलं जर एखादा व्यवसायसुद्धा सुरू केला तर मुंबईला ज- आ हां
हे वेगवेगळ्या दुकानाचे सगळे खेळणी वगैरे आहेत, सगळ्या प्रकारची चायनाच्या वस्तू, सेलच्या खेळणी, मुलांसाठी गाड्या वगैरे आपण सगळ्या प्रकारच्या वस्तू मुंबई आणि दिल्ली मार्केटमधून आणतो आणि एक किरकोळ एक पन्नास शंभर रुपयाच्या मार्जिनने आपण ते विकतो.
हे लहान मुलांसाठी. हं. अरे वा. एवढं द- दिल्लीमधून आणता आपण?
दिल्लीमधून आणायला ऑनलाईन पण मागवतो, बिंदास ऑनलाईन शॉपिंग करते, फोन लावला जातो, व्हिडिओ कॉलिंगवर वस्तू खरेदी करायच्या, जीपे करायच्या, आपला माल आपल्या ॲड्रेसवर पडतो.
हं. हां. तर म्हणजे हे पण चांगलं आहे आणि तुमचं प्लॅनिंग पण चांगलं वाटलं जरा.
चांगल्या पद्धतीने चालू आहे.
आणि आपल्याकडे असं काही ना काहीतरी करायला पाहिजे, कारण आपल्याकडे बरेच गावामध्ये जत्रा होतात. तर आता बघूया बाकीच्या स्टॉलमध्ये काय काय आहे.
हो हो नक्की.
धन्यवाद दादा. तर म्हणजे आता पुढच्या स्टॉलमध्ये बघितलं तर पुढच्या स्टॉलमध्ये सुद्धा
इरडेकर भावकी
आपण बघतोय पाऊचसुद्धा आहे, टोपी, बरंच काही आहे, तर पर्ससुद्धा आहेत. का आपण कुठले?
आम्ही चंद्रनगरचे, राकेश शिगवण.
चंद्रनगर. हां.
टोपीचा, पर्सचा, डॉल, दोन दुकान आहेत आपले.
तर आपण आपण तुमचंच आहे का?
हो, आपलेच आहे.
तर म्हणजे बघतोय या मुलींसाठी लहान खेळणीसुद्धा आहेत, तर डॉल्स आहेत.
गिम्हवणे गावातील सर्व वाडीतील सदस्यांना विनंती आहे की.
तर म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की गिम्हवण्यामध्ये ही जी जत्रा लागली होती ती आताच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व काही बघितलं. तर जी काठी होती त्यामध्ये नंतरला देवळामध्ये दर्शन घेऊन आलो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्या व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल करा. आणि आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.